शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे 27 जूनचे महत्त्वाचे घडामोडी. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्र हो, जर तुम्हाला 20 प्रश्नांची पूर्ण PDF हवी असल्यास आमच्या ध्यास वर्दीच्या ॲप्लिकेशनवरती संपूर्ण PDF आपल्याला मिळून जाईल. ठीक आहे, ओके. रोजचे 27 जून जर असेल, आजची तारीख असेल तर ही PDF तुम्हाला सायंकाळपर्यंत मिळू शकते मित्रांनो. रात्री बरोबर 8 वाजता आपल्याला ही PDF मिळू शकते ध्यास वर्दीच्या ॲप्लिकेशनवर. ओके, आपण सुरू करतोय आजचा कालचा प्रश्न. कर्णधार म्हणून पहिल्या कसोटी सामन्यात शतक झळकवणारा पाचवा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर उत्तर आहे Shubhaman gill ठरलेला आहे. आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिली सीमलेस फिक्स्ड वायरलेस ॲक्सेस म्हणजे FWA 5G सेवा क्वांटम 5G FWA कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? आपण थोडं डिटेल पाहूया त्याबद्दल. भारतातील पहिले सीमलेस 5G FWA सेवा क्वांटम 5G FWA Airtel आणि नोकिया यांच्या संयुक्त भागीदारीत हैदराबाद शहरात 2025 मध्ये सुरू करण्यात आली. ही सेवा पारंपरिक सिम कार्ड ऐवजी ई सिम नेटवर्क बेस्ड प्रोव्हिजनिंग वापरते. FWA म्हणजे फिक्स्ड वायरलेस ॲक्सेस, ज्याद्वारे ग्राहकांना फायबरशिवाय घरी ऑफिसमध्ये हायस्पीड 5G internet मिळते. यामुळे ऑप्टिकल फायबर न घालता घराघरात ब्रॉडबँड इंटरनेट पोहोचणे शक्य होते. क्वांटम 5G FWA सेवा स्मार्ट होम्स, स्मॉल ऑफिसेस आणि रिमोट वर्कसाठी उपयुक्त ठरेल. म्हणजे याचं उत्तर काय मित्रांनो, क्वांटम 5G FWA Hyderabad शहरात ती सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, अलीकडे जंगलात आग लागल्याच्या घटनेमुळे चर्चेत असलेले चाओस बेट कोणत्या देशात आहे? आपण डिटेल पाहूया. ही घटना मुख्यतः ग्रीसच्या पूर्व एजियन समुद्रातील चाओस बेटावर अलीकडे मोठ्या जंगलात आग लागली. कारवाई आग विझवण्यासाठी 100हून अधिक अग्निशामक कर्मचारी, विमाने, हेलिकॉप्टर तैनात करण्यात आले. भूगोल, चाओस हे ग्रीसचे पाचवे सर्वात मोठे बेट आहे. तुर्की किनाऱ्यापासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर. वैशिष्ट्य, हे बेट मॉस्टिक गोंद साठी प्रसिद्ध आहे, जे स्थानिक झाडापासून मिळते. मॉस्टिक हे औषधामध्ये, सौंदर्य प्रसाधनामध्ये, खाद्यपदार्थामध्ये वापरला जातो. पर्यावरण चिंता, ही या ग्रीसमधील उष्णतेच्या लाटामुळे वाऱ्यामुळे पसरली असून पर्यावरणावर मोठा परिणाम झाला आहे. मग तो कुठे आहे मित्रांनो? तर बरोबर हा जंगल कुठे आहे? ग्रीसमध्ये आहे, आपल्याला असं सांगता येईल. बघा कुठे आहे? ग्रीसमध्ये आहे. आपल्याला हा पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे, कारण की असा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारू शकतात. त्यासाठी आपल्याला प्रत्येक गोष्ट माहीत असणे आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, the champion of digital media award South Asia 25 हा पुरस्कार टिंबटिंब प्रकाशनाला मिळाला आहे. आपण डिटेल पाहूया.
The Champion of Digital Media Award South Asia 25 हा पुरस्कार द हिंदू या प्रकाशनाला मिळालाय. 12 स्पर्धात्मक श्रेण्यामधून 10 पुरस्कार जिंकून हा भूषण पटकवला. मुख्य माहिती, चॅम्पियन पब्लिशर अथवा चॅम्पियन ऑफ डिजिटल मीडिया मानाचा पुरस्कार द हिंदू यांना जाहीर करण्यात आला आहे की नाही? ठीक आहे, यांनी 4 गोल्ड, 3 सिल्वर आणि 3 ब्रॉन्झ जिंकलेले आहेत. लक्षात ठेवा, द हिंदूला मिळालेला आहे. ठीक आहे, the Hindu Digital Media Award, the Champion of Digital Media Award South Asia 25, लक्षात ठेवा, द हिंदूला मिळालेला आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा. हा स्त्री जीवन स्वातंत्र्य हे पुस्तक, ठीक आहे, टिंबटिंब यांनी लिहिले असून 24 मध्ये ते प्रकाशित झाले आहे. तर मजनी सतरापी यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. या थोडासा मग डिटेल पाहूया, त्यांचं नाव इंग्रजीमध्ये इथं आहेच मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे पुस्तक इराणमधील महिलांच्या हक्कासाठी झालेल्या आंदोलनावर निर्देशनावर आधारित आहे. पुस्तकाचे महत्त्व, महसा अमिनीच्या मृत्यूनंतर 2022 मध्ये इराणमध्ये उठलेल्या आंदोलनाची पार्श्वभूमी, वुमन लाईफ फ्रीडम या घोषणेचा सामाजिक आणि राजकीय परिणाम, इराणमधील स्त्रियांचे हिजाब विरोधी संघर्ष, सामाजिक बंधनावर असहकार, लेखिकांच्या वैयक्तिक अनुभवामधून उघडलेली सामाजिक वास्तव. इराण सध्या लढाई चालू आहे, त्यासाठी थोडासा हा पॉईंट सुद्धा महत्त्वाचा आहे, म्हणून घेण्याचं काम केलेलं आहे. पाचवा प्रश्न, COP 30 ही परिषद 2026 मध्ये कोणत्या ठिकाणी होणार आहे? याचं उत्तर आहे ब्राझीलमध्ये होणार आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सहावा, इफको कोणत्या देशात आपला पहिला आंतरराष्ट्रीय नॅनो खत प्रकल्प उभारत आहे? ठीक आहे, ओके, कोणता उभारत आहे लक्षात ठेवा, असा आपल्याला प्रश्न विचारलाय. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. इन डिटेल पाहूया आपण. इफकोने ब्राझीलच्या कुरितिबा पारना प्रांत येथे आपला पहिला आंतरराष्ट्रीय नॅनो खत प्रकल्प उभारण्याची घोषणा केली. हा प्रकल्प इफको नॅनो भारत आणि नॅनो इफर्ट ब्राझील यांच्या 7-3 संयुक्त उपक्रमात असेल. या प्लांटची वार्षिक उत्पादन क्षमता 4.5 दशलक्ष लिटर असून 25 अखेरीस उत्पादन होण्याची अपेक्षा आहे. हे नॅनो युरिया, नॅनो DP खत उत्पादन वाढवून रासायनिक खतांचा वापर कमी करतात. 2021 पासून भारतात नॅनो युरिया वापरत असून 40+ देशांना 0.5 दशलक्षांहून अधिक बाटल्या निर्यात करण्यात आल्या आहेत. प्रश्न सुंदर विचारला मित्रांनो, लक्षात ठेवा. पहिला आंतरराष्ट्रीय नॅनो प्रकल्प कुठे उभारला जात आहे?
मित्र हो, आपण सहावा प्रश्न पाहतोय. हा सुद्धा आपल्याला प्रश्न माहीत असणं आवश्यक आहे. तर तो ब्राझीलमध्ये उभारला जात आहे. ठीक आहे, ओके, माहीत असावं आपल्याला, लक्षात ठेवा. सातवा प्रश्न, अलीकडेच अदानी टोटल गॅस लिमिटेड आणि जिओ BP यांच्यात कोणत्या उद्देशाने भागीदारी झालेली आहे? आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल, लक्षात ठेवा. ठीक आहे, okay. Adani total gas limited आणि रिलायन्स BP mobility limited यांनी इंधनाचे परस्पर वितरण करण्यासाठी भागीदारी केली आहे. यामध्ये CNG, petrol, diesel यांचा समावेश आहे. ही भागीदारी त्यांच्या अधिकृत जिओग्राफिकल एरियाजमध्ये विद्यमान तसेच भविष्यातील आउटलेटसाठी लागू असेल, है ना. म्हणजे अदानी ग्रुपचे 650 प्लस CNG station आणि जिओचे 2000 इंधन आउटलेट्स आहेत. ही भागीदारी पायाभूत सुविधा शेअरिंग, ग्राहकांसाठी सुलभता, खाजगी क्षेत्रातील सहभाग वाढवण्यासाठी महत्वाची ठरेल. ठीक आहे, तर कशासाठी आहे? इंधनाचे परस्पर वितरण करणे, त्यासाठी ही दोघांनी भागीदारी करण्यात आलेली आहे. आठवा प्रश्न, जेंडर बजेटिंग नॉलेज हा पोर्टल कोणत्या मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आले आहे? Gender budgeting knowledge hub in detail पाहूया आपण मित्र हो, लक्षात ठेवा. ठीक आहे, जनरल बजेटिंग नॉलेज हा पोर्टलचे उद्घाटन 24 जून 25 रोजी करण्यात आले. हे पोर्टल महिला आणि बालविकास मंत्रालय यांच्याद्वारे सुरू करण्यात आले. उद्दिष्ट जेंडर बजेटिंग म्हणजे काय? संदर्भातील माहिती, संसाधने आणि प्रशिक्षण एकत्रितपणे उपलब्ध करून देणे. सरकारी अधिकारी, संशोधक, शैक्षणिक संस्था, नागरी संस्थांसाठी एक ज्ञानसंपन्न व्यासपीठ उपलब्ध करणे. महिला सक्षमीकरणाला चालना देणाऱ्या योजनेचे प्रभावी नियोजन आणि अंमलबजावणी सुनिश्चित करणे, यासाठी हे सुरू करण्यात आलेलं आहे. जेंडर बजेटिंग नॉलेज हा पोर्टल महिला व बालविकास मंत्रालयाने सुरू केलेलं आहे. ठीक आहे, नववा प्रश्न पाहतोय आपण. भारतात लवकरच 300 किलोमीटर पल्ल्याची पिनाका क्षेपणास्त्र प्रणाली आहे ना, पिनाका मिसाईल सिस्टीम समाविष्ट करणार आहे. ही प्रणाली भारतात विकसित करण्यात आली असून कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? ठीक आहे, DRDO full name Defence Research and Development Organisation. ठीक आहे, पिनाक क्षेपणास्त्र प्रणालीबाबत संक्षिप्त माहिती. विकास करणारी संस्था DRDO, DRDL, ARDE, RCI. क्षेपणास्त्र प्रकार मल्टी बॅरल रॉकेट लॉन्चर आहे, लक्षात ठेवा. पल्ला 75 ते 90 kilometre. MK Pinaka MK1, MK2, BR नवीन आवृत्ती 300 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो, लक्षात ठेवा. युद्ध प्रणाली वापरत विविध प्रकारची युद्ध सामग्री वाहून नेण्यास सक्षम. ठीक आहे, नेव्हिगेशन प्रणाली आहे ना, इनर्शियल नेव्हिगेशन, सॅटेलाइट आधारित मार्गदर्शन, लक्ष शत्रूंचा बंकर रडार, तळवृत्ते रचना नष्ट करणे. वैशिष्ट्ये 40 सेकंदात एकाच वेळी 12 क्षेपणास्त्राची फायरिंग क्षमता. भारतीय लष्करात आधीच वापरत आलेली प्रणाली ती जी आता अधिक पल्ल्याची अचूकतेने मार करणारी बनवली जात आहे. हे सर्जिकल स्ट्राईकसाठी, सीमारेषेवरील प्रतिकारासाठी उपयुक्त ठरते.
Tata Advance System, L&T Defence, Solar Industries या खाजगी क्षेत्रातील कंपनी DRDO सोबत तांत्रिक भागीदारी सुद्धा केलेली आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे कोणी तयार केले मित्रांनो? DRDO ने विकसित केलेलं आहे. ओके, पुढे जाऊया आपण. 10वा प्रश्न बघतोय. भारत देशात पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात उभारणार आहे? 25 जून 25 रोजी भारताच्या ऊर्जा क्षेत्रात एक ऐतिहासिक पाऊल टाकण्यात आला. केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी जाहीर केले की बिहारमध्ये लवकरच देशाचा पहिला अणुऊर्जा प्रकल्प उभारला जाणार आहे. स्मॉल मॉड्युलर रिएक्टर SMR प्रणालीवर आधारित आहे. म्हणजे काय हो? SMR म्हणजे लहान आकाराचे अणुऊर्जा रिएक्टर जे पारंपरिक अणुऊर्जा प्रकल्पापेक्षा लहान आकाराचे आणि कमी खर्चिक असतात, पण जलद गतीने उभारता येतात. सुरक्षिततेच्या अधिक वैशिष्ट्यांनी सुसज्ज असतात. ग्रामीण दुर्गम भागामध्येही सहज उभारता येतात. बिहार SMR प्रकल्पाचा महत्व, ठीक आहे, बघा लक्षात द्या. बिहार हे अशा SMR तंत्र आधारित प्रकल्प उभारणारे पहिले 6 राज्यापैकी एक आहे. यामुळे बिहारच्या ऊर्जा गरजा भागवण्यात स्वावलंबन होईल, हरित ऊर्जा उद्दिष्ट पूर्ण करण्यात मदत होईल, स्थानिक रोजगार निर्माण होईल. ही घोषणा कोणत्या संस्थेच्या सहकार्याने झाली? या घोषणेमध्ये काय संस्था म्हणजे काय आपण डिटेल पाहूया. भारतीय अणुऊर्जा विभाग आहे ना, Department of the Atomic Energy, NPCIL, Nuclear Power Corporation of India Limited ही संस्था भारतातील अणुऊर्जा प्रकल्प उभारणी व्यवस्थापनाचे काम पाहते. लक्षात ठेवा, पॉईंट मी इथं विचारला होता. ही घोषणा कोणत्या संस्थेच्या सहकार्याने झाली आणि कोणत्या घोषणेमागे कार्यरत संस्था आहे ते सुद्धा आपल्याला आपण डिटेल घेतलंय. SMR तंत्रज्ञान विकसित करण्यात खाजगी क्षेत्रातील कंपन्यांचे आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांचे सहकार्य घेतले जाईल. याचा राष्ट्रीय उद्देश, भारत सरकारने 2070 पर्यंत नेट झिरो कार्बन उत्सर्जनचे लक्ष ठेवले आहेत. SMR यासारखी तंत्रज्ञान भारताला उद्दिष्ट गाठायला मदत करतील. निष्कर्ष, बिहारमध्ये SMR आधारित अणुऊर्जा प्रकल्प भारताच्या स्वच्छ, सुरक्षित आणि भविष्यातील ऊर्जेच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. ही वेळ तांत्रिक प्रगती नसून एक ऊर्जा क्षेत्रातील क्रांती आहे. ठीक आहे, ओके. 11वा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा. अलीकडे ऑक्सिओम 4 अंतराळ मोहिमेअंतर्गत अंतराळात गेलेले भारताचे पहिले व्यावसायिक अंतराळवीर कोण आहेत? आपण थोडं डिटेल पाहू त्याच्याबद्दल. ऑक्सिओम 4 मोहीम 25 जून 25 रोजी प्रक्षेपण, स्थान Florida, NASA Kennedy Space Center, प्रक्षेपण फाल्कन 9 स्पेस एक्स, सहकार्य नासा, इस्रो आणि शुभांशु शुक्ला भारताचे पहिले व्यावसायिक अंतराळवीर, पहिले भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा 1984, इतर अंतराळवीर स्लावोज उइनास्की, टिबर कापू, पेगी विटसन अमेरिका. एक पोलंडचे, हंगेरीचे, अमेरिकेचे. तर भारताचे पहिले व्यावसायिक अंतराळवीर कोण आहेत? शुभांशु शुक्ला आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. 12वा प्रश्न, 2025च्या तिरंदाजी आशिया कपमध्ये पदतालिकेत कोणता देश अव्वल स्थानावर आहे? तर आपला देश, माझा देश, आपल्या सर्वांचा देश भारत 1 नंबरला, 2 नंबरला इंडोनेशिया, 3 नंबरला कझाकिस्तान आणि 4 नंबरला जपान आहे. लक्षात ठेवा, तिरंदाजी आशिया कपमध्ये भारत पहिला आहे. भारतातील रेडिटचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतातील पहिल्या उभ्या बायोफिशियल सोलार प्लांट आहे ना, कुठे बसवण्यात आला आहे? ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे, तर तो नवी दिल्लीमध्ये बसवण्यात आलेला आहे. 12व्या जागतिक अंतराळ संशोधन परिषदेचे 25चे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्लीमध्ये करण्यात आले. 16वा कार्बन बाजारपेठेवरील टिंबटिंब आंतरराष्ट्रीय परिषद नेचर नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली. तर कितवी होती? ती पहिलीच होती, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, GDP मोजणीसाठी नवीन आधार वर्ष कोणते घेण्यात आले? 2022-23 घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, थोडंसं इथं चूक झाली आहे, लक्षात ठेवा, 2022-23 पाहिजे मित्रांनो, लक्षात ठेवा, थोडी चूक झाली मित्रांनो, त्याबद्दल मी माफी मागतो आपली. 22-23 लक्षात ठेवा, ठीक आहे, चुकलेलं आहे, 2022-23 आहे पॉईंट, लक्षात ठेवा. पुढं, भारतात पहिली seamless fixed wireless access 5G सेवा क्वांटम 5G FWA कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? हैदराबादमध्ये सुरू करण्यात आली. 20वा, भारतात 300 किलोमीटर पल्ल्याची पिनाक क्षेपणास्त्र प्रणाली समाविष्ट करणार आहे, ती कोणाच्याद्वारे विकसित करण्यात आली आहे? तर DRDO द्वारे विकसित करण्यात आली आहे. आणि आजचा प्रश्न, विंग्स टू our hopes या नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? अमित शाह, राजनाथ सिंग, द्रौपदी मुर्मू, नरेंद्रजी मोदी. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे मित्रांनो, पण उत्तर सांगत जा, जेणेकरून आपल्याला कॉन्फिडन्स वाढेल आणि आपल्याला उत्तर समजत जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टाइमला आपण भेटूया. आणि उद्या आपण पाहायला गेलं वीकली करंट अफेअर असणार आहे, सर्वांनी संपूर्णपणे याचा परिपूर्ण फायदा घ्या. धन्यवाद, thank you मित्रांनो.